अध्यक्षपद भूषविलं हे दिलीपजी मुकुंद पाटील यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे असंख्य कार्यकर्ते पक्ष प्रवेश करणार आहेत. कृपया जागा मोकळी करून द्या पक्ष प्रवेश करणाऱ्यांसाठी. हा, नगरसेवक पदाच्या उमेदवारांना विनंती, साहेबांची सूचना आहे, आपण कृपया व्यासपीठ सोडायचं आहे. नगरसेवक पदाचे उमेदवार व्यासपीठ सोडून खाली चला, कारण आपण पक्ष प्रवेश देतोय. दिलीपजी मुकुंद पाटील 25 वर्ष वाडा तालुका काँग्रेसचे अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली असंख्य काँग्रेस कार्यकर्त्यांचा आज या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेना पक्षाचा आज भगवा झेंडा ते हाती घेत आहेत. त्यांच्यासोबत आहेत साक्षी सचिन आगिवले महिला अध्यक्षा, सोएब सुलेमान शेख वाडा शहरचे काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस, मोहम्मद अमीन सिकंदर धोणे वाडा शहर उपाध्यक्ष सेवा दलाचे, कीर्ती शंकर मोकाशी वाडा तालुका उपाध्यक्ष, संदीप सुधाकर कराळे वाडा शहर अध्यक्ष सेवा दल आणि त्यानंतर अरुण शंकर पाटील उपाध्यक्ष वाडा तालुका, सविता संतोष जाधव महिला उपाध्यक्ष वाडा तालुका. त्याचबरोबर मागील नगरपंचायतच्या पहिल्या टर्म मध्ये काँग्रेस पक्षाच्या नगरसेविका असलेल्या विशाखाताई पाटील यांनी भगवा हाती घेतलेला आणि या वर्षीच्या निवडणुकीमध्ये ते शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार आहेत विशाखाताई पाटील. त्यांच्यासोबत आहेत सचिनजी अरुण पष्टे, पालघर जिल्हा इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे अध्यक्ष, यांचा सुद्धा या ठिकाणी नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते भगवा हाती घेऊन शिवसेना पक्षामध्ये प्रवेश होत आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! एकनाथजी शिंदे साहेब आगे बढ़ो. यानंतर पुढील पक्षप्रवेशासाठी मी आमंत्रित करतो वाडा शहराच्या माजी उपनगराध्यक्षा आणि शिवसेना उबाठा पक्षाच्या नेत्या नयनाताई नरेश चौधरी यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी शिवसेना पक्षामध्ये असंख्य शिवसैनिकांचा, असंख्य उबाठा कार्यकर्त्यांचा प्रवेश होत आहे. नयनाताई नरेश चौधरी त्यांच्यासोबत या ठिकाणी प्रवेश घेत आहेत शैलेश श्रीपद चौधरी, रवींद्र श्रीपद चौधरी, वैभव श्रीपद चौधरी, शीतल शैलेश चौधरी, रेश्मा रवींद्र चौधरी, मिनल मुकेश चौधरी, तुळशी वैभव चौधरी, श्रीपाद शैलेश चौधरी, पंकज रवींद्र चौधरी, नितेश रवींद्र चौधरी, अभिमन्यू मुकेश चौधरी, जिज्ञासा वैभव चौधरी, ध्रुविका मुकेश चौधरी, निवेदिता वैभव चौधरी, अथर्व वैभव चौधरी, नंदिनी नितेश चौधरी, हर्षला अभिमन्यू चौधरी, पृथ्वी कल्पेश चौधरी, मुकेश श्रीपद चौधरी, पायल पंकज चौधरी आणि प्रदीप परशुराम वाडेकर या सर्व शिवसेना उबाठामधून या ठिकाणी आलेल्या कार्यकर्त्यांचं शिवसेना पक्षात हार्दिक स्वागत. नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी भगवा हाती घेतलेला आहे. नामदार एकनाथजी शिंदे साहेब आगे बढ़ो! छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! यानंतर शिवसेना उबाठा पक्षाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अमितजी रोडगे साहेब, वाडा तालुका सरचिटणीस, शिवसेना उबाठा पक्षाचे वाडा तालुका सरचिटणीस अमितजी रोडगे साहेब यांचा सुद्धा या ठिकाणी आमदार शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश होत आहे. त्यानंतर जितेंद्र मोकाशी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट, हे सुद्धा आज आधी भगवा झेंडा घेऊन शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. शिवाजी साळुंके साहेब शिवसेना उबाठा पक्षाचे कार्यकर्ते आहेत. त्याचबरोबर अमितजी भानुशाली, वाडा शहर मनसेचे उपाध्यक्ष, या सर्व कार्यकर्त्यांचं शिवसेना परिवारामध्ये मनपूर्वक व हार्दिक स्वागत. नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये, यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी भगवा झेंडा हाती घेतलेला आहे. त्याचबरोबर सुचित्रा अरुण रोठे यांनी सुद्धा आज शिवसेना पक्षामध्ये प्रवेश घेतलेला आहे. शिवसेनेमध्ये नव्याने आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. थोडं व्यासपीठावर ज्यांचं प्रवेश झालेला असेल त्यांनी व्यासपीठ मोकळं करायचं आहे. व्यासपीठावर जास्त गर्दी झालेली आहे, प्लीज. महाराष्ट्र राज्याचे आपणा सर्वांचे लाडके व लोकप्रिय उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा जनतेच्या मनातील मुख्यमंत्री, शिवसेना पक्षाचे प्रमुख नेते माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री महाराष्ट्र राज्य, यांचा आज प्रचाराचा झंझावत या ठिकाणी वाडा शहरामध्ये येऊन ठेपलेला आहे आणि त्यांना ऐकण्यासाठी आपण शेकडो